महिला व बाल कल्याण विभागामार्फत सध्या राज्यभरात मोठ्या संख्येने मदतनीस आणि सेविका म्हणजे अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका या पदाची भरती सुरू आहे. मोठ्या संख्येने पदभरती निघालेली आहे आणि आता अशातच एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे आणि आश्चर्य आश्चर्यचकित करणारी माहिती समोर येत आहे की या भरतीसाठी चक्क इंजिनिअरिंग झालेल्या, एम एम एस सी झालेल्या, डी एड बी एड झालेल्या किंवा इतरही उच्च शिक्षण घेतलेल्या महिलांनी या पदासाठी अर्ज केलेले आहेत. तर अशातच आता एका तालुक्यामधून ही मोठी गोष्ट किंवा एक बातमी समोर येत आहे की खूप साऱ्या जे उच्च शिक्षण घेणाऱ्या महिला आहेत यांनी यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या पदाकरिता अर्ज भरलेला आहे. नेमकं कोणता तो तालुका आहे आणि कशा प्रकारे ही पदभरती झालेली आहे आणि किती फॉर्म यामध्ये भरण्यात आलेले आहे याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई तसेच लाडक्या बहिणीसंबंधीचे त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे जेवढे काही जी आर असतील किंवा नवीन जे योजना येत असतात याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला माहीतच असेल की राज्यामध्ये सध्या अंगणवाडी मदतनीस व सेविका या पदासाठी खूप मोठ्या संख्येनं पदभरती निघालेली आहे आणि यासाठी खूप मोठ्या संख्येनं अर्जसुद्धा दाखल होत आहेत. आणि अशातच आता एक बातमी समोर आलेली आहे की बी एड डी एड झालेल्या, इंजिनिअरिंग झालेल्या, बी एस सी झालेल्या महिलांनीसुद्धा म्हणजे उच्च शिक्षण घेतलेल्या महिलांनीसुद्धा यामध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. तर ही एक मोठी आश्चर्यकारक बाब आहे. तर बेरोजगारीसुद्धा वाढलेली आहे असं दिसत आहे, कारण की अशा जे उच्च शिक्षण घेणाऱ्या महिलांनीसुद्धा या पदासाठी जर अर्ज भरलेले असतील तर मग राज्यात बेरोजगारीची स्थिती बिकट आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला आता ते न्यूज किंवा ती बातमी आपण बघून घेणार आहोत. तर पहा, engineering M B A M S C anganwadi sevika पदासाठी अर्ज. Engineering M B A M S C झालेल्या महिलांचे अंगणवाडी सेविका पदासाठी अर्ज. तर बघा, पैठण तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस पदाच्या एकशे आठ जागांसाठी तब्बल नऊशे सदुसष्ट महिलांनी अर्ज केले असून त्यात engineering, M B A, M S C, D Ed, B Ed उत्तीर्ण उमेदवारांचा समावेश आहे. राष्ट्रीय बालविकास सेवा योजनेत प्रकल्प एक व दोनमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. यात अंगणवाडी सेविकांच्या बावीस जागांसाठी दोनशे सहा अर्ज व मदतनीस शहाऐंशी जागांसाठी सातशे एकसष्ट अर्ज झाले प्राप्त झाले आहेत. अर्ज करण्यासाठी बारावी उत्तीर्णची अट असताना engineering, M B A, M S C, D Ed, B Ed, B A, M A, संगणक पदवीधर व इतर कोर्स केलेल्या महिलांनी अर्ज केल्याचे छाननीत आढळून आले आहे. अंगणवाडी सेविकांना मानधन. अंगणवाडी सेविकांना दरमहा दहा हजार रुपये तर मदतनीसांना दरमहा सात हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येते. तर सेविकांचं मानधन इथं त्यांनी चूक लिहिलेलं आहे, इथं तेरा हजार रुपये दरमहा पाहिजे आणि प्रोत्साहन भत्ता दोन हजार वेगळा. तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ताही देण्यात येतो, परंतु अनेक वेळा हे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वेळेत मिळत नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आंदोलन करावे लागले आहे. एकशे आठ जागांसाठी पैठण तालुक्यात नऊशे सदुसष्ट महिलांनी अर्ज केला आहे. अंगणवाडी सेविकांच्या अर्जाची छाननी पूर्ण झाली. मदतनीस पदाच्या अर्जाची छाननी सुरू आहे. पात्र उमेदवारांची लवकरच पहिली यादी प्रसिद्ध केली जाईल, असे बालविकास प्रकल्प अधिकारी जे के गुहेरवार यांनी सांगितलं. सोयगाव सतरा जागांसाठी एकशे पस्तीस अर्ज. सोयगाव तालुक्यातील सतरा अंगणवाड्यांमध्ये सहा सेविका व अकरा मदतनीस अशा एकूण सतरा पदांसाठी तब्बल एकशे पस्तीस महिलांचे अर्ज आले असून यात पदवीधर, पदव्युत्तर महिला व युवतीचा समावेश आहे. सोयगाव तालुक्यातील सहा अंगणवाडी सेविका आणि अकरा मदतनीस पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. या दोन्ही पदांसाठी एकूण एकशे पस्तीस अर्ज आले आहेत. या अर्जांची छाननी होऊन चार मार्च रोजी प्राथमिक गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. या याद्या गावागावात प्रसिद्ध करून हरकती
मागवल्या आहेत. यामध्ये आता आक्षेप दाखल करण्यासाठी अंतिम मुदत एकोणीस मार्च आहे. अकरा मार्चनंतर कागदपत्रांची पडताळणी सुरू होणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी शैक्षणिक अर्हता ही इयत्ता बारावीपर्यंत अपेक्षित आहे, परंतु या पदांसाठी डी एड, बी एड, पदवी व पदव्युत्तर शिक्षण झालेल्या तरुणी महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. या भरती प्रक्रियेसाठी प्रकल्प अधिकारी सुभद्रा सैवर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ सहाय्यक युसुफ सय्यद हे कामकाज बघत आहेत. अंगणवाडीचे मोठे अपडेट आहे. सेविका मदतनीस या पदासाठी engineering, M S C, B Ed, D Ed झालेल्या महिला अर्ज करीत आहेत. खूप मोठी आश्चर्य आश्चर्यकारक बातमी अशी आहे ही. तर ही खूपच मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे, बाब आहे, कारण की बी एड, डी एड झालेल्या महिला तर ठीक आहे, परंतु एम एस सी इंजिनिअरिंग झालेल्या महिलासुद्धा या पदांसाठी अर्ज करत आहे. ही खूपच मोठी आश्चर्याची गोष्ट आहे, कारण की यावरून तुम्हाला समजून येणार की बेरोजगारी कोणत्या स्थितीमध्ये आहे.
या अगोदरही मी तुम्हाला अकोला शहरातील जे नागरी प्रकल्पातील सव्वीस पदांसाठी भरती निघाली होती मदतनीस ताई आणि सेविकाताई यांची, तर त्यासाठी सोळाशे सुमारे सोळाशे अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मोठ्या संख्येने या सव्वीस जागांसाठी अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि त्यामध्येही उच्च शिक्षित महिला आणि जे तरुणी आहेत ते आहेत. तर यावरून असं वाटत आहे की बेरोजगार बेरोजगारी त्यांना आहे आणि बेरोजगारीचा स्तरसुद्धा उंचाकावर आहे पूर्ण राज्यामध्ये. यापूर्वी सरकारने मदतनीस भरतीवर स्टे आणला होता आणि त्याचमुळे ती भरती आली झाली नाही आणि त्याचनुसार आता एक दोन तीन वर्षापासून तो जो स्टे आहे तो लागू करण्यात आलेला असल्याने पदभरती झाली नसल्याने जे महिलांची जी तुफानी गर्दी ज्याला म्हणतात ती यावेळेस झालेली आहे आणि सर्वच क्षेत्रातल्या महिलांनी या पदभरतीचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती बारावीनंतर पुढे तुम्ही कितीही शिकलेला असाल तरीसुद्धा यासाठी अर्ज दाखल करू शकता. आणि म्हणूनच काय काय बारावी नंतर बारावी पदव्युत्तर त्याचनंतर पदवीधर यांना मिळून बाकीसुद्धा आणखीन जे उच्च शिक्षित श्रेणीतील महिला आहेत त्यांनीसुद्धा यामध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. तर प्राथमिक याद्या झळकणं चालू झालेल्या आहेत आणि लवकरच माहीत पडणार आहे की यामध्ये मार्क्सनुसार कुणाला प्राथमिकता मिळणार आहे आणि कुणाची निवड होणार आहे, तर हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर याबाबत काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट्स करा आणि आपले प्रश्न विचारा. तुम्हाला आम्ही नक्की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.